मॅक्सी कसे आहे दाखवतात आहे. मस्त. कैसे दिया ये? नवीन कलेक्शन बघायला भेटतं. ये नया है. कैसा दिया भाई वो? थ्री पीस है. अच्छा, कैसा है ये? कोणता पण घ्या. सिल्वर कलेक्शन. बॅग कशी आहे भाई? कैसा दिया गाडी? कसे आहे कप?
120.
कशी आली दादा ही? दादा, ही प्लेट कशी? दादा, ही कशी? 150 50 रुपयाला इथे कुर्तीज आहे. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर मंडळींनो, आज आपण चाललो आहे दादरला. दादर मार्केट आपण फिरणार आहे आणि तिथे काय काय म्हणजे कपडे बोला, भांडी बोला, घड्याळ बोला, बॅग्स बोला, हे सगळे आपण तिकडे एक्सप्लोअर करणार आहे आणि त्याची प्राईस किती आहे ते पण आपण बघणार आहे. तुम्हाला डिटेलिंगमध्ये हा व्हिडिओ मी देणार आहे. तर आता कोणताही वेळ न घेता आपण दादरला पोचूया आणि चालू करूया. आता आहे ना आपण दादरला पोचलो आणि दादरला आहे ना आल्यावर दादर वेस्टला यायचं आहे आणि दादरला वेस्टला आल्यावर समोरच मार्केट, तिकडे जाणार आहे आणि व्हिडिओला सुरुवात करणार आहे आणि तुम्हाला पूर्ण डिटेलिंग व्हिडिओ देणार आहे. काय आहे भाई हे? हे बघा, इथे मस्त ना मला हे बघायला भेटलं, पॅरोट आहे. कितने काय? 20 रुपयाला आहे. बघा, मस्त आहे. मी पण एक घेतलेलं, मला छान वाटलं हे. चला, एक घेऊया आणि पुढे जाऊया आपण. हे बघा, इथे शर्ट आहे तिथे. कैसा दिया भाई ये? और साईज क्या है इसमें? 250 रुपयाला आहे आणि कोणती पण साईज भेटा. आणि बघा किती मस्त मस्त कलर आहे तिथे. आणि ते हे बघा पुढे, हा बघा कुर्तीच आहे. कुर्ती है ना ये? कैसा है ये?
250, 250.
250 50 रुपयाला मस्त कुर्ती है. और ये सेट है ना ये? ये कैसा?
2 पीस 250.
ये बी 250ला आहे. कोणता पण घ्या, 250 50 रुपयाला. बघा, मस्त आहे. चला, पुढे आलो आता इथे. आता इथे बॅग्स वगैरे आणि पडदे वगैरे आहे. दादा, कशी येईल बॅग ही वाली? ही 90 रुपयाला ही बघा. आणि ही मोठीवाली ही 150. हे बघा, ही 150ला. आणि ते पडदे वगैरे पण आहेत आणि तुम्हाला जी साईज पाहिजे ना बॅगेची, ती बॅगेची साईज पण इथे भेटून झाली. बघा, ते घड्याळ आहे ते बघा. भाई, कैसा द्या गाडी? कोई भी. बघा, कोणती पण घ्या, 150 रुपयाला आहे. गिफ्ट वगैरे करायला पण मस्त आहे. बघा, खूप सारं कलेक्शन आहे. लहान मुलांचं पण आहे इथे, मोठ्या माणसांचं पण आहे, लेडीज आहे, जेंट्स आहे, सर्व आहे. कोणता पण 150 रुपयाला. पुढे आलो आता आणि पुढे पण एक आहे ना, आता ड्रेसवालेच आहे. पुरा ड्रेस आहे, ये सेट आहे. कैसा आहे ये?
कुर्ती और पैंट आएगा 250 में.
हे बघा, इथे पण 250 रुपयालाच आहे. किती सारी व्हरायटी आहे बघा. टू पीस आहे, कुर्ती आणि टॉप आहे. हे बघा, जरा पुढे आलो ना आपण इथे, हे बघा, मस्त एकदम ज्वेलरीचं सेशन आहे इथे. इथे हार आहे आणि इथे बांगड्या वगैरे आहेत. मस्त एकदम सेट ठेवलेला आहे. केस आहे तिथे नकलीवाली पण, छोटे छोटे सेट आहे. हे बघा, इथे बॅग्स आहे बघा. दादा, बॅग कशी आहे? 250 काय कोई बी. हे बघा, 250ला एक आहे. कोणती पण घ्या, फक्त ती सोडून. हे बघा, ही 350ला. अलग मटेरियल आहे हो, ते अलग मटेरियल आहे बघा. हे बघा, बाकी 250 रुपयाला. बॅगची साईज पण बघा किती मस्त आहे आणि कलर पण बघा किती मस्त मस्त कलर आहे तिथे. हे बघा. चला, इथे आहे ना कानातले. कसं आहे हा कान एक पाय?
100 रुपये का भाई.
कोई बी. हे बघा, 100 रुपयाला आहे. कोणता पण आहे बघा. मस्त मस्त कलेक्शन इथे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे बघा. कोणता पण घ्या, 100 100 रुपये. चला, इथे ना आपल्याला हा सूटवाला दिसतोय बघा. टू पीस आहे भाई ये?
3 पीस.
थ्री पीस आहे. अच्छा, कैसा आहे ये?
850 का.
850 आहे. कोई भी बघा, कोणता पण घ्या, 850 रुपयाला तीन पीस येणार इथे. आणि त्या बाजूला बघा, इथे समोर डिस्प्लेला लावलं ना. भाई, आप यहाँ पे कैसा दिया हो?
400.
कोई भी?
कोई भी नहीं है, 500 का.
ये ब्लॅक वाला? ये ब्लॅक वाला आहे ना 500 रुपयाचा आहे आणि ते वाला आहे ना 400 रुपयाचा आहे.
ब्लॅक वाला 5.
आणि खूप सारी व्हरायटी इथे पण आहे. ते बघा, मस्त. चला, पुढे आलोय आता आपण. कैसा दिया भाई वो? कोई भी 250 रुपयाला आहे बघा. शॉर्ट कुर्ती आहे ना वो, शॉर्ट कुर्ती आहे. आणि तसंच आहे ना, इथे पण खूप सारे कलेक्शन आहे. ये क्या टॉप है? टॉप कैसा है ये?
250 का है.
कोई भी ना ये भी. हे पण 250 रुपयालाच आहे. हे बघा, पुढे आलो आहे बघा.
250 वाले का 200.
हे बघा, क्या है? टू पीस है भाई? टू पीस है क्या, वन पीस?
नहीं, टू पीस नहीं.
कितने का है?
ये 200 रुपये.
200 रुपयाला आहे बघा. 200 200 रुपयाला टू पीस आहे. मस्त आहे.
शॉर्ट कुर्ती कुर्ती है भाई.
शॉर्ट कुर्ती आहे ना. हा, चला पुढे आता. भैया, कैसे दिए ये?
250 250.
250 रुपये आहे बघा. आणि हे आता नवीन कलेक्शन बघायला भेटतं. हे नया आहे ना अभी. ये कैसा आहे? थोडं ट्रान्सपरंट आहे. 250 रुपयालाच आहे. चला, थोडा पुढे आलो आणि हा पूर्ण इथे ना मॅक्सी आहे. त्या मॅक्सी काका, मॅक्सी कसे आहे?
कोणचा?
ये वाला?
400 का.
400 रुपयाला. कोणती पण?
नाही, हे 400, 300, 300, 300.
अच्छा, हे 400, 300, 300, 300 त्याच रेंजमध्ये आहेत ना हे सगळे?
250, 300, 400 आणि 500.
250, 300, 400 आणि 500. हे बघा, किती मॅक्सीचा कलेक्शन आहे बघा. काका दाखवतात आहे. मस्त एकदम फुल. कोणती साईज पाहिजे ते तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, इथे बेडशीट, टॉवेल्स बाथच्या खालीच इकडे लावलेले आहेत. हा रोड आहे आणि इकडेच बरोबर. चला, इथे बॅग्स आहेत. बॅग्स बघूया आपण. भैया, कैसा दिया बॅग? कोई भी? हे बघा, कोणती पण घ्या, 200 रुपयाला. हे बघा, मस्त मस्त कलेक्शन आहे बघा इथे. हे बघा, कोणती पण घ्या, 200 रुपये. इथे पण आहे. हे बघा, ही मस्त वाटते, 200 रुपयाला.
आता आपण समोर बघतो ना, इथे सेल लागला आहे बघा. कुर्तीज आहे इथे 150-50 रुपयाला इथे कुर्तीज आहे बघा समोरच आपल्या. आणि इथे अजून इथे व्हरायटी पण आहे ते बघा, 150 रुपये फक्त. आता आहे ना इकडे एक स्टॉल आहे बघा, लहान मुलांसाठी बड्डे वगैरे ड्रेस वगैरे लागतात ना, ते इथे पण आहे. 6 महिन्यापासून पुढे स्टार्टिंग आहे यांची. खूप मस्त मस्त ड्रेस आहे. कैसा दिया ये?
ये 550 का है,
ये 550ला आहे. और ये वाला सेम रेट आहे, कोणतं पण घ्या 550 रुपयाला आहे.
सेम रेट है.
आणि खूप मस्त मस्त कलेक्शन आणि बार्गेनिंग पण होईल, असं काय फिक्स रेट वगैरे नाही. इथे 2 पीसमध्ये पण आहे. आणि इथे पुढे पाहिजे ना, हे बघा इथे मोठी साईज पण आहे. हे पण 500 550 पासूनच आहे, पण बार्गेनिंग होईल, काय प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा इथे बघणार ना आपण, हे सगळं 50-50 रुपयाला आहे बघा. कोणतं पण घ्या, हे बघा 50 रुपये, काय वाईट आहे 50 रुपयाला. इथे हा बघा छोटा नेकलेस आहे 50 रुपये. हे बघा सिल्वर कलेक्शन 50 रुपये. हे बघा 50-50 रुपये फक्त आहे बघा, किती कलेक्शन आहे 50-50 रुपयाला. कोणता पण घ्या. ए भाई ये भी 50 ना? हे बघा हे पण 50 रुपये, याच्यामध्ये पण कलेक्शन आहे. इथे पुढे पण आहे 50-50 रुपये फक्त. चला आता इथे चप्पल आहे, चप्पल बघा कितीला आहे. कसा आहे याला बाय? 150 रुपयाला आहे बघा, कोणती पण घ्या 150 रुपयाला. हे बघा किती कलेक्शन आहे इथे 150 रुपयाला. बरोबर स्टेशनच्या समोरच इथे बसले आहे बघा, 150 रुपये. पुढे आलो आहे आता आपण आणि इथे पण खूप सारा आहे. पण जरा ही प्लेट कशी? 80 रुपयाला एक आहे. आणि ही कशी? हे 40 रुपयाला आहे बघा, लहान लहान आहेत. आणि छोटी वाटी बघा किती मस्त वाटत प्लास्टिकच्या.
30 रुपये.
दादा ही कशी? हे बघा 10-10 रुपयाला आहे इथे, मस्त एकदम. खूप सारा कलेक्शन आहे इथे. तुम्ही येणार नाही तर तुम्हाला जे पाहिजे ते इकडे भेटून जाईल.
ह्या कशा आहेत?
हा क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी पण करणार आहे दादा इथे. चला इथे पण आपल्याला मस्त मस्त इथे सेट बघायला भेटतात आहे बघा. हे पण आपण देऊ शकतोय. काका हे कसं आहे सेट आहे?
20 रुपयाला
हे बघा 20 रुपयाला एक आहे हे वाला. आणि हे वाला हे बघा हे पण 20 रुपयाला आहे.
ते पण 20 आहे.
मस्त मस्त इथे तुम्ही देऊ शकता या गिफ्ट म्हणून वगैरे. आणि काका हे कसं?
20 रुपये, 240 रुपये.
हे 20 रुपयाला आहे, 240 रुपये डझन आहे. हे बघा हे कितीला?
20 रुपये.
हे पण 20 रुपयाला आहे. एकदम स्वस्त आणि मस्त तुम्हाला इकडे भेटून जाईल. आणि छोटे छोटे डब्बे आहेत हे बघा. 3चा सेट कितीला काका?
कितीला? 50ला.
हा 50 रुपयाला आहे बघा. आणि त्या बाजूला पण आहे इथे. आणि इथं बास्केट वगैरे. आणि प्लेट बघूया आपण आता. काका प्लेट कितीला? 30 रुपयाला. आणि यांचं शॉप पण आहे इथे, तुम्हाला जे पाहिजे ना ते तुम्हाला इथे भेटून जाईल. मस्त एकदम. Thank you. चला आता इथे पुढे आलोय मी, तर इथे हे आहेत ना छोट्या छोट्या वाट्या आहेत. दादा हे कसं आहे?
60 रुपयाला 6 पीस आहेत. हे बघा, हे वाले मस्त एकदम प्लास्टिकचे. आणि हे 100ला 6 आहे. ओवन सेट आहे हा पूर्ण. आणि हे कितीला आहे दादा? कितीला हे? हे 20 रुपयाला आहे. 180ला 12 आहे. हे वाले हे 180ला 12 आहे. ते बघा, कलर आहे आणि मस्त मजबूत क्वांटिटी आहे, क्वालिटी आहे. आणि इथे पण सेम तसंच मस्त एकदम ठेवले. पुढे आलो आता आपण, हे बघूया आपण आता इथे. दादा, कसं येईल?
120 आहे.
120 रुपयाला 6 आहे ते बघा, मस्त एकदम. आणि हा बरण्याचा सेट कसा दादा?
110.
हा 110 रुपयाला. हे पण वस्तू. दादा, हे कसं आहे?
200ला 12.
हे 200ला 12 आहेत. हे बघा, मस्त एकदम. आणि एक मिनिट हा, इकडे बघूया आपण. इकडे आहे ना, हे दादा तुमचंच आहे ना? हे कसा? हे बघा, 30 रुपयाला आहे हे पण. हे बघा, इथे आहे ना हे छोटे डबे ठेवले, याच्यामध्ये तुम्ही रांगोळ्या, हळद वगैरे, मीठ वगैरे ठेवू शकता. हे कसं आहे? हे 20 रुपये. बघा, इथे आहे ना याचे कलर पण आहे, 3 कलर आहे याच्यामध्ये. त्यानंतर हा बघा, हा डब्बा आहे. हा कितीला? हा बघा, 15 रुपयाला डब्बा आहे, मस्त एकदम. हा सेट ठेवलेला आहे डब्याचा आहे. बघा, इथे खूप सारी व्हरायटी आहे इथे. बॉटल्स कशी आहे? हे कितीला?
ते 60 रुपये.
ही 60 रुपयाला आहे बॉटल. पण कितीला?
30 रुपये.
ही 30 रुपयाला आहे बघा.
जास्त पाहिजे 25ला.
जास्त क्वांटिटीमध्ये पाहिजे तर 25 रुपयाला भेटून जाणार. हे दादा इथे असतात आणि बरोबर कबूतरखाना ना त्या समोरच आहे. Thank you. Cup set आहे ते बघा इथे, कप सेट. काका, कसे आहे कप?
120 वाले आहेत, 100ला एक.
120ला आहे, 100ला येणार. कोणत्या पण?
हे दोन.
हे दोन. आणि हे वाले?
हे 250 वाले आहेत, 200ला येणार.
हे 250 वाले आहेत, हे 200ला येणार. जर तुम्हाला कप्स, अच्छा, हे मायक्रोन सेट आहे.
हे मायक्रोन सेट आहे.
आणि कपच्या वगैरे बाजूलाच आहे ना इथे बरणी पण आहे. यांची रेंज आहे 30 रुपये, 40 रुपयापासून स्टार्ट आहे. ही बघा. आता आपण आहे ना पुरातन वटवृक्ष श्री हनुमान मंदिरच्या इथे समोरच उभा आहे. आणि इथे साईडलाच आहे बघा, इथे एक स्टॉल आहे इथे. हा बघा, ह्याच्याकडे ना मस्त इथे हे आहेत, वस्तू आहेत. हा बघा, कलश आहे, याच्यामध्ये हळदी कुंकू आहे. कैसा आहे भाई ये वाला?
30 रुपये.
हे 30 रुपयाला एक आहे हे बघा. त्याच्यानंतर और ये वाला?
ये सब 30-30 का है, ज़्यादा लेंगे 20-20 में आएगा.
सब 30 रुपया, 30 रुपये आणि 20 रुपये. जेवढी पण इथे तुम्हाला दिसते ना ही व्हरायटी, ही 30 रुपये आणि 20 रुपये. आणि ही प्लेट आहे इथे. प्लेट कैसा भाई? हा 150 रुपयाला प्लेट आहे ही बघा, ही वाली. आणि ही वाली ही 40 रुपयाला आहे.
40 रुपये.
ही मस्त वाटते जरा, मोराची आहे. ही कशी आहे?
60 रुपये.
60 रुपयाला आहे. आणि त्यानंतर आहे ना हे बघा इथे हे हे किती प्लेट सारखं आहे. हे कितीला?
100 रुपये. 100.
हे 100 रुपयाला. खूप सारा इथे कलेक्शन आहे बघा, इथे पण लावलेले आहेत आणि इथे पण आहेत एकदम स्वस्त स्वस्तामध्ये. आणि समोरच आहे हनुमान मंदिरच्या बरोबर समोर इथे कबूतरखान्याच्या इथून आहे ना पुढे आलो ना आपण, हे बघा इथे काकी बसलेल्या आहेत. हे बघा काकींच्या इथे आपण बघूया काय काय प्लेट्स वगैरे आहेत इथे. काकी कशी आहे प्लेट? हे बघा ही 30 रुपयाला एक आहे.
जास्ती घेतल्या तर 25 रुपयाला एक. ही पण सेम आहे का? कोणती पण घ्या. हे बघा, ही पण 30 रुपयाला, जास्त घेतली तर 25 रुपयाला. मी तुम्हाला डिझाईन दाखवते कोणते कोणते आहेत ते. हर एक डिझाईनमध्ये आहे बघा. इथे पुढे पण ठेवलेले आहेत. आणि हे काचेची का हे प्लास्टिक आहे ना, ही पण 30 रुपये. हे बघा, ही पण हे वाडगा आहे ना, 30 रुपये, 50 रुपयाला दोन आहे. त्याच्या पुढे ही पण मस्त मस्त डिझाईन आणि कलेक्शन आहे. आणि इथे हे बघा, हे पण वाडगे आहे. ताई, हे कितीला? 30 रुपये.
200ला 12 आहे.
अच्छा, हे 200 रुपयाला 12 आहे, एक डझन आहे. हे पण 200 रुपयाला 12. आणि ते बास्केट आहे ना, हे कितीला?
हे एक 40ला आहे.
एक 40 रुपयाला आहे. ताई इथे बसलेल्या असतात कबूतर खाण्याच्या इथे. नक्की इथे व्हिजिट करा, खूप मस्त मस्त कलेक्शन आहे. चला, पुढे आलोय. इथे ते सामान ठेवलेलं आहे बघा, डिश वगैरे. कशी आली दादा ही? 20 रुपयाला एक आहे ही छोटीवाली. आणि खाली एक मोठीवाली येते कितीला? ही 25 रुपयाला आहे. आणि त्यानंतर आहे ना ही वाटी आहे. वाटी कशी? 20 रुपयाला आहे. <coughs> थोडा खोकला आला आहे, ॲडजस्ट करून घ्या. ही वाली, ही पण 20लाच आहे बघा. आणि हे तोरण आहे का? हे कितीला? अच्छा, 140वाला आहे. हे थोडं हे आहे. आणि हे काय आहे? अच्छा, हळदी कुंकू. हे 120ला पॅकेट आहे बघा, मस्त एकदम. आणि चमच्याचा सेट पण आहे, तो पण आपण देऊ शकतो. हा कितीला? हा बघा, हा 60 रुपये डझन. इथे पण खूप छान छान इथे ठेवलेलं आहे, मस्त एकदम, बरोबर कबूतर खाण्याच्या समोरच. तर मंडळीनो आणि गृहिणींनो, मी आहे ना तुम्हाला इथे दाखवलं जे जे इथे अवेलेबल आहे, त्याची प्राईस पण सांगितलेली. या इथे शॉपिंग करा, खूप स्वस्त स्वस्त आहे. आणि आता आपण इथे व्हिडिओ एंड करतोय. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.